भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती डिकसळ शांतीनगर येथे शांतिदूत बुद्ध विहारात शांतिदूत मंडळ, माता रमाबाई मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाबाई आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस डिकसळ येथील ज्येष्ठ नागरिक काशीनाथ गायकवाड, शंकर हिरे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, उद्योजक संतोष कराळे, प्रशांत गायकवाड, अशोक गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेच्या महिला अध्यक्षा हिराबाई हिरे, शांताबाई गायकवाड, अध्यक्ष नितीन गायकवाड, रमाबाई महिला मंडळ अध्यक्षा शुभांगी साळवी, मोनिका गायकवाड, तनुजा गायकवाड, दीपिका हिरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अगरबत्ती दीप प्रज्वलन करण्यात आले. उपासक सुनील जाधव यांनी बुद्ध पूजा घेतली. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर चंद्रकांत गायकवाड, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, रायगड भूषण किशोर गायकवाड, सचिन गायकवाड, रेखा साळवी, रेखा गायकवाड यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन मंडळाचे सचिव विजय पवार यांनी केले. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रमोद वाघमारे, खजिनदार विक्रांत ब्राह्मणे, उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, निखिल गायकवाड, प्रमोद चव्हाण, अतिश गायकवाड, रत्नदीप हिरे, अजिंक्य हिरे, अविनाश चव्हाण, आयुष दिवाकर, चिन्मय चव्हाण, श्रेयश भोईर, सुजल कांबळे, पार्थ गायकवाड, अरहंत गायकवाड, साहिल हिरे, प्रणव गायकवाड यांनी विशेष मेहनत घेतली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.